तर गायज, आम्ही चाललोय नदी पाहण्यासाठी, मांडवी नदी. तुम्हाला पण दाखवतो.
दाखवत आहे तुम्हाला. तर पाहू शकता असे चालू आहेत आणि थोड्याच वेळात तुम्हाला नदी दाखवत आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी नवीन ब्लॉगर आहे, हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. इकडला डोंगर पहा कसा दिसत आहे ही संध्याकाळ. तर पुढे चालेल आहे रोहित. रोहित तुम्ही मला येऊ दिलं सुद्धा नाही, तो एकटा चालेला आहे. तर तुम्हाला आता थोड्याच वेळात नदी दाखवतो. पण आमच्याकडे असा नजारा आहे, तुमच्याकडे कसं आहे? गावाकडील संध्याकाळ झालेली आहे आत्ताच. तर मला काही तेवढं बोलता येत नाही, तरी आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय. रोहित पाठ कसा चालेल आहे. या आमच्याकडे गावाकडील पाऊल वाटा आहेत. तर पाहू शकता इथं कसं फणलेलं आहे. पहा हे गावाकडची संध्याकाळ. तर चला मित्रांनो, चाल खालून जायचंय. तर रोहित चाललाय पुढे, मी त्याच्या मागे. तर थोड्याच वेळात तुम्हाला नदी दाखवतो पहा. तर आता आलोच आहे जवळ मांडवी नदी. ही आहे मांडवी नदी,
चिलेवाडी धरणातून
चिल्हेवाडी धरणातून उगम पावते. पहा अशी आहे नदी. तर नदीला थोडंच पाणी सोडलंय. पावसाळ्यात तर इथून राहते, इकडून वरून इथून राहते पाणी. पहा, पाहू शकता. हे पहा, पहा असा नजारा आहे. पहा, पाहू पाहू शकता तुम्ही पाणी. रोहित आपल्या प सबस्क्राईबला काय बोलू शकतो. हे पाहिजे दोघ जण इथं बसलेले आहे. दोघांचेच हुरडा पार्टी चाललेले आहे, तरी आम्हाला सांगितलं पण नाही यांनी, या दोघांनी.
दोघे जण
बुल्ला खाल का बुल्ला?
तर रोहित आपल्या सबस्क्राईबला काही दोन शब्द सांग ना,
सांगे दोन शब्द त्यानं.
दोन शब्द बोला. तर गावाकडील हुरडा पार्टी पा अशी राहती. या हे भाऊ बेकार रे, बेकार रे सांगा एकदा, बेकार रे.
आ बेकार बेकार रे.
तर पाहू शकता नदीला कसे पाणी आहे पहा.
आणि माझा काय दाढीवर हात हातात नाही
तर उळा खावला येऊ शकता खायला, पण मी सुद्धा खात आहे.
चावला.
तर तुम्ही किती वेळा खाल्लाय गावाकडील उळा
हरभरा.
हरभरा?
ए किडवती रे किडवती. <laughs>
तर हा मला फसवीत आहे. नदीचं पाणी पाहायचं आहे का तुम्हाला?
ते नाही का काय लोक हरभऱ्याच्या झाड बसवता त्याचा.
हो तेच.
बसवता ना चढवता.
चढवतात. नदीचा पाण्याचं प्रेशर दाख. रोहित इथून चाललाय. पहा, असे असे रस्ते आहे.
हाय गाईज, माझ्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर थोड्याच वेळात तुम्हाला आमच्या इकडे बीट दाखवतो, बिटाची शेती. चला चलो. हे पहा, हे बीट हार्वेस्टिंगला आले आहे. तर असे बीट पाहू शकता. हे पहा, बीट आहे. एक तोडा झालेला आहे, त्या तीनच गोणी निघाल्या होत्या. तर अजून आहे एवढा. पहा, इकडे पुढे कांदे आहे. आमच्या भागात हे पीक घेतले जाते, कांदे बिंदे, तांबट, टोमॅटो वगैरे. पहा कांदा. आणि नदी नदीने वर चालू आहे, नदी नदीने वरती. आता थोड्याच वेळात पूल दाखवतो. तर पाहू शकता इथपर्यंत आलेलो आहे. तर चालू आहे. तर पाहू शकता नजारा. तर तुम्हाला मोठा धस दाखवतो. चलो, हे पहा, असा नजारा आहे मांडवी नदी. चलो, पाहू शकता इकडे कसं पाणी आहे, हिरवंगार पाणी. उन्हा उन्हाळ्यातही थंड असतंय. पाहू शकता अशी नदी. रोहित मला टाकून पुढे गेलेला आहे.
बेकार रे.
बेकार रे. मी एक छोटा ब्लॉकर आहे, शून्यातून वर आलेली कंपनी.
टणटणीतून आलेली बनवलं ब्लॉग बाबा हात देऊन आलो.
तर पाहू शकता अशी नदी, इथे विहीर आहे, चालू आहे नदी नदीनी वरती. तर रोहितकडे जाऊ आपण, रोहितचे काय हवं आहे त्याला विचारू.
लय गार पाणी.
डायलॉग आण ना एक
काय बेकार रे.
दुसरा कोणता तरी दुसरा.
कोणता दुसरा? नको, डायलॉग बिलॉग नाही याचा.
की आता आहे
हा.
का कसे आते हे लोक.
टणटणीतून आलेली कंपनी बघ.
तर आता पुलावरती जाणार आहे थोड्याच वेळात. हे पहा, इथून पूल दिसत आहे.
तर चलो पुलावरती.
हॅलो, काय ना?
पहा विहीर इकडे एक विहीर, इकडे एक. तर आमच्याकडे गाडी नाही तेव्हा पाय पाय चाललेलो आहे.
एकशे साठ साठ. हा.
पाहू शकता फुल
हा.
मंदिर पाहू शकता, पंचळेश्वर शेडबीड सभा मंडप.
हम्म. येत तुमची.
मांडवी नदीच्या वरती आलेलो आहे. पाहू शकता कशी दिसते नदी.
हा. हो.
हा रोहित चालाय पुढे. आमच्या गावातलं पंचळेश्वर मंदिर पाहू शकता तुम्ही. हे हा सभा मंडप, हा इकडून रस्ता आलेला आहे. हे गाव, हे पाचघरचे विहीर.